सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 126 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि रुद्र दामिनी या स्टोरीचा हा शेवटचा एपिसोड आहे. अमरच्या लग्नामध्ये रुद्र, दामिनी आणि विशाल, पद्मिनी सगळेच पोहोचले होते. अमरची बायको कल्याणी हिच्याकडून दामिनी आली होती लग्नाला आणि तिला पाहून अमर सुखावला. लग्न सोहळा फार थाटामाटात पार पडला आणि रुद्र अमरची खूप टांग खेचत होता आणि त्याला एका बाजूला घेऊन पुन्हा पद्मिनी म्हणाली, रुद्र अरे काय हे असं बोलतात का रे? तुला ना कधी पण मस्करी सुचते. रुद्र म्हणाला, ताई चुकीचं काय बोलतेस ग तू? मला कधी पण मस्करी सुचत नाही. मला समोर पोलीस दिसला की मस्करी सुचते, कारण माझं आणि पोलिसांचं खूप जुनं प्रेम आहे ना, हो की नाही हो साहेब? विशाल म्हणाला, हो रे बाबा हो. रुद्र तुझ्या नादी कोणीच लागू नये. आणि पद्मिनी त्याला का बोलतेस तू? अगं चेष्टा मस्करी करणं तो त्याचा स्वभाव आहे ना. रुद्र थोडा गाल फुगवून म्हणाला, बघ ताई, आता ना तू माझी राहिलीच नाहीस. उलट अग्निहोत्री साहेब आता माझे झाले आहेत आणि तू परकी वाटायला लागली आहेस. तू सतत मला ओरडत असतेस. इतक्यात तिथे दामिनी आली आणि म्हणाली, कोण ओरडलं रुद्र तुला? दादा काही म्हणाला का? विशालने तिला हात जोडले आणि म्हणाला, ॲडव्होकेट मिसेस दामिनी देशमुख, मी तुमच्या नवऱ्याला काहीही म्हणालेलो नाही. नाहीतर लगेच केस कराल आमच्यावर. लाडक्या नवऱ्याला कोणी बोललं की राग येतो ना तुम्हाला. आणि दामिनी रुद्राच्या हातात हात घालून म्हणाली, मग अजिबात माझ्या नवऱ्याला कोणी बोलायचं नाही. तो कधीच चुकत नाही, तो नेहमी बरोबर असतो. पद्मिनीनं डोक्यावर हात मारून घेतला आणि कौतुकानं त्या दोघांच्याकडे थोडं प्रेमानं पाहिलं आणि म्हणाली, दामिनी काय वाटलं असेल SP साहेबांना? रुद्र म्हणाला, नाहीतर काय, मी चुकीचं काय बोललो का? या शहरातल्या मुलांना ना ब्रेड, टोस्ट, जॅम असलंच काय काय आवडतं. आता माझंच बघ ना ताई, मी काय खायचो आपल्या गावाला असताना? भाकरी आणि खरडा हीच आपली न्याहारी असायची की नाही? आणि तुझा नवरा काय खातो? ते शिळं ब्रेड, बटर आणि सँडविच. म्हणून ना तुझाही नवरा फुसका आहे, त्याच्यात दमच नाही. तसा आता दामिनीनं लाजून तोंडावर हात लावला आणि पद्मिनी सुद्धा म्हणाली, रुद्र अरे हे काय बोलतोस तू? तुझ्या ना जिभेला लगामच नाही बघ. आणि विशाल रुद्रच्या कानात हळूच म्हणाला, गाढवा, माझ्यात दम नसता तर 3 महिन्याच्या आत पाळणा हलवला असता का मी?
आणि माझी सणसणीत कानाखाली पडली तुला माहीत आहे ना? माझ्या एका रट्ट्यात समोरच्याची पॅन्ट ओली होते आणि तुला असं म्हणायचं आहे का की माझ्यात दम नाही? तसा रुद्र खूप मोठ्यानं हसला आणि म्हणाला, साहेब पहिली गोष्ट मला पटली बरं का, तुम्ही लवकरात लवकर पाळणा हलवला याच्याच अर्थ तुमच्यात दम आहे. बरं ते जाऊ द्या, खूप दिवस झाला आपल्या दोघात काही चॅलेंजिंग झालं नाही, लावणार का पैज माझ्यासोबत पुन्हा खरडा खाण्याची? आणि विशाल म्हणाला, ए नाही बाबा, मला पुन्हा तसलं काही सांगू नकोस, मला खरंच खूप त्रास होतो. इतक्यात तिथं अमर आला आणि पुन्हा रुद्र त्याची टांग खेचत म्हणाला, ओ SP साहेब आणि अग्निहोत्री साहेब, तुम्ही दोघे एका साईडला आणि मी एका साईडला, लावायची का पैज खरडा खाण्याची? अमरला आता खरडा म्हणजे काय हे माहीतच नव्हतं. अमर म्हणाला, Vishal sir, I am ready. आणि विशाल त्याला म्हणाला, नको अमर, त्याला काहीही कबूल करू नकोस. आणि तरीही अमर म्हणाला, पण खरडा कसला असतो? आणि रुद्र म्हणाला, मी सांगतो ना, पण पैजेच्या दिवशी. आता पैज लागली म्हणजे लागली, आता खा खरडा आणि मोठ्याने ओरडा. तसे सगळे हसायला लागले. आणि विशाल अमरकडे पाहून म्हणाला, गेला कामातून. अमर तर माझ्यापेक्षा नाजूक आहे आणि त्याला खरडा झेपणारच नाही. आणि आता नक्कीच 4 दिवस तरी SP ऑफिसमधून SP साहेब गायब असणार. रुद्र म्हणाला, अमर साहेब, मला तुमचा कॉन्फिडन्स आवडला बरं का. आता थोडा खरडा जर तुम्ही खाल्ला तर तुमच्यात पण ताकद येईल आणि रागसुद्धा यायला सुरुवात होईल तुम्हाला. विशाल म्हणाला, ए रुद्र, तसलं काही सांगू नकोस, गप्प बस. रुद्र म्हणाला, का हो, तुम्ही घाबरता का खरड्याला? विशाल म्हणाला, मी कोणालाच घाबरत नाही. रुद्र म्हणाला, मग लावा ना पैज, अमर साहेबांनी लावली तशी पुन्हा एकदा माझ्यासोबत खरडा खाण्याची. तसा विशाल आता गप्प बसला. आणि आता अमर लगेच म्हणाला, दामिनी, मी तुझ्या नवऱ्याला काय म्हणू ग, म्हणजे तुला काय आवडेल? आणि आता रुद्र पटकन म्हणाला, प्रतिस्पर्धी म्हणा. तसं रुद्रकडे विशाल आणि अमरने शॉक होऊन पाहिलं. प्रतिस्पर्धी कोणत्या अर्थानं म्हणायचं याचा अर्थ त्या दोघांनाही कळला नाही. म्हणजे दामिनीचा संदर्भ ठेवून तो म्हणाला की काय, की आणखीन काही? मग रुद्र म्हणाला, अहो आता खरडा खाण्याची पैज लागणार ना आपल्यात, मग त्यातला प्रतिस्पर्धी समजा असं म्हणालो मी. आणि काय तुम्ही पोलीस माणसं पण ना, छोट्या छोट्या वाक्यावर संशय घेता, म्हणून पोलीस नावाची जात मला आवडत नाही. तसं अमरनं पुन्हा शॉक होऊन रुद्रकडे पाहिलं आणि विशाल हळूच अमरच्या कानात म्हणाला, अमर, हे गावाकडचं पाणी आपल्याला झेपणार नाही, त्यामुळे जास्त बोलू नकोस त्याच्यासमोर, शांत बस. मग अमर आपला शांतच बसला, कारण दामिनीचा नवरा दामिनीसारखाच भन्नाट होता हे अमरला एकाच भेटीत समजलं. मग विशाल पुन्हा अमरच्या कानात म्हणाला, अमर, ही खरड्याची पैज टाळता आली तर टाळ, हवा तर माझा सल्ला समज. आणि आता अमरला कळलं की काहीतरी सिरियस दिसतंय हे खरडा प्रकरण, आणि आता टाळायचं तर कसं टाळायचं म्हणून तो रुद्रला म्हणाला, मिस्टर रुद्र. आणि रुद्र म्हणाला, काय म्हणालात मिस्टर रुद्र? हे mister sister minister heater fitter carpenter आपल्याला चालत नाही, सरळ सरळ रुद्र म्हणा. आता अमरनं पुन्हा शॉक होऊन विशालकडे पाहिलं, काय माणूस आहे की काय हा रुद्र या अर्थानं. आणि विशालनं त्याला डोळ्यांनीच सबुरीचा सल्ला दिला. मग अमर म्हणाला, बरं रुद्र, हनीमूनची पॅकेज आहेत का तुमच्याकडे? रुद्र म्हणाला, चिकार पडलेत की, कुठलं पाहिजे सांगा? Kashmir, Kanyakumari, Ooty, Shimla, Kullu Manali, Thailand, Singapore, Switzerland, Europe की काटेवाडी, कुठलं हवंय तुम्ही फक्त सांगा अमर साहेब, आता तुमचं बुकिंग करतो. आणि अमर म्हणाला, बाकी सगळं ठीक आहे, पण हे काटेवाडी हे कोणतं डेस्टिनेशन आहे हनीमूनचं? मी तर पहिल्यांदाच ऐकतोय. रुद्र म्हणाला, बरोबर आहे, कारण याआधी हे कुठं ॲड केलंच नव्हतं मी. विशालही म्हणाला, रुद्र हे काटेवाडी कुठे आहे? मी सुद्धा याआधी ऐकलं नाही. रुद्र म्हणाला, साहेब एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे. विशाल म्हणाला, पण ते आहे कुठे? पद्मिनी आता हसली आणि म्हणाली, साहेब अहो हे आमचं गाव आहे आणि तुमची सासरवाडी गावाकडची. तसे सगळे खूप खूप मोठ्याने हसत होते. आणि अमर म्हणाला, रुद्र I like it, मला आवडेल तुमच्या गावाला हनीमूनला जायला आणि तुझ्याशी मैत्री करायला सुद्धा आवडेल. असं म्हणून अमरनं त्याच्यासमोर हात पुढे केला मैत्रीचा. आणि रुद्र म्हणाला, नाही, मी मैत्रीचा हात हातात घेत नाही. तसा अमर थोडा निराश झाला आणि रुद्र म्हणाला, कारण मी सरळ मिठी मारतो. असं म्हणून रुद्रनं सरळ त्याला मिठी मारली. आणि कल्याणी दामिनीला म्हणाली, दामिनी तुझा नवरा तर खूपच ऑसम आहे ग, लगेच माणसाची मनं जिंकतो ना, आणि असंच त्यानं तुझंही मन जिंकलेलं दिसतंय, बरोबर ना? मग अमर हसून म्हणाला, तर रुद्र माझं हनीमूनचं बुकिंग कराच तुम्ही, पण ती पैस तेवढी मी कॅन्सल करतोय बरं का, कारण माझं आत्ताच लग्न झालंय नुकतंच, तर आपण नंतर कधीतरी बघू. तसा रुद्र मोठ्याने हसला आणि म्हणाला, ठीक आहे, जशी तुमची इच्छा. इतक्यात विशालनं त्याच्या घड्याळात पाहिलं आणि म्हणाला, रुद्र आई बाबा येतील इतक्यात, त्यांना पिकअप करायला जायचं आहे ना, तू जाशील की मी जाऊ? रुद्र म्हणाला, साहेब माझा ड्रायव्हर आणून सोडेल ना त्यांना, don't worry. विशाल म्हणाला, पण रुद्र एक महिना झाला ते चौघेही फिरायला गेले होते, मग त्यांना इथं आल्या आल्या आपल्याला पाहू वाटेल की नाही, तर आपण गेलेलंच चांगलं की नाही त्यांना पिकअप करायला. रुद्रला ते पटलं आणि म्हणाला, ठीक आहे मग मीच जातो, चल दामिनी आपण निघूया. असं म्हणून ते निघाले. रुद्र आईबाबांना पिकअप करायला गेला. त्यांना नमस्कार करून म्हणाला, कशी झाली ट्रिप? दामिनीचे बाबा म्हणाले, रुद्र अगदी डोळ्यांचं पारणं फेडलंस रे तू, आज तुझ्यामुळे आम्हाला सगळं काही बघायला मिळतंय. तू दरवर्षी आम्हाला नवीन ठिकाणी पाठवत असतोस फिरायला आणि खूप छान वाटतं बघ. रुद्र म्हणाला, पण बाबा सोय व्यवस्थित झाली ना तुमची?
तुम्हाला काही त्रास तर नाही झाला ना? बाबा म्हणाले, आता जावयाची टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनी म्हटल्यावर आम्हाला काय, तेव्हा सगळी बडदास्त होती आमची. मग रुद्र त्याच्या आईला म्हणाला, आई तुला जास्त त्रास नाही ना झाला प्रवासाचा? आई म्हणाली, नाही रे, हे सगळे होते की माझी काळजी घ्यायला, अगदी काहीच त्रास नाही झाला. पण रुद्र, तुझ्या बिझनेसमध्ये तुझं खूप कौतुक करत होते बरं का सगळे, आमच्यासोबत होते ते आणि खूप खुश आहेत तुझ्यावर ते सगळे. रुद्र म्हणाला, आई बाबा सगळा तुमचा आशीर्वाद आहे, बाकी काहीच नाही. मग असेच आणखीन काही दिवस गेले. मुलं मोठी होत होती, दोघेही सतत भांडत होती, चिडायचे, एकमेकांना मारायचे, पण एकमेकांशिवाय राहतच नव्हते. त्या दोघांचे बर्थडेसुद्धा रुद्रच्या हट्टामुळे एकत्रच साजरे केले जायचे, विशाल आणि रुद्रसारखे. आणि आता पद्मनील 4 वर्षाचा झाला होता आणि आज विशाल ड्युटीवर निघाला होता आणि तो पद्मिनीला म्हणाला, अगं पद्मिनील कुठे गेला? ती म्हणाली, असेल ना आईंकडे, आईबाबांच्या रूममध्ये असतो तो जास्त वेळ आजकाल, ते त्याला सोडतच नाहीत. विशालने तिला जवळ घेतली आणि म्हणाला, मग बरंच आहे की, मग तू मला सोडू नकोस. तशी अडचणीच होत होती आपल्या दोघांमध्ये त्याची. मी तर म्हणतो आईला म्हणावं त्याला झोपायला सुद्धा तिकडंच घे, म्हणजे आपल्याला चोरासारखं लपून छपून इंटिमेट होण्याची काही कटकटच नको. आणि इतक्यात आई आली आणि म्हणाली, हो रे हो, मीही तेच सांगणार होते, लबाड कुठला, आता मुलाचीही अडचण होते का तुला? विशाल त्याची वर्दी घालत म्हणाला, आई आता तूच तुझं नातवंड नवस करून मागून घेतलंस की नाही, मग सांभाळायचं कोणी? आम्हाला नकोच होतं इतक्यात बाळ, पण तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे आम्हाला लवकर चान्स घ्यावा लागला आणि आम्हा दोघांना वेळच नाही मिळाला एकमेकांशी ओळख करून घ्यायला. असं म्हणून विशालनं पद्मिनीला पाठीमागून मिठी मारली. तसं पद्मिनीनं त्याच्या हातावर फटका दिला आणि म्हणाली, बाजूला व्हा चावट कुठले, आई आहेत समोर तरी कळत नाही का? आई म्हणाल्या, अगं तो निर्लज्ज झाला एक नंबरचा, आधी त्याला बोलायला सुद्धा जीभ उचलत नव्हती, पण हल्ली तो खूप आगाऊपणा करतो. विशाल म्हणाला, अगं तो सगळा. इतक्यात आई म्हणाल्या, बास बास, आता रुद्रचं नाव अजिबात घेऊ नकोस, म्हणे रुद्रच्या संगतीचा परिणाम आहे सगळा. संगतीचा परिणाम तेव्हाच होतो जेव्हा संगत करणाऱ्याला ते करू वाटतं. आणि आता रुद्रनं हे बघ काय पाठवलं आहे आमच्यासाठी, तेच दाखवायला आले होते तुला. विशालने तर पाहिलं तर 4 धाम यात्रेचे ते तिकीट होते. विशाल म्हणाला, बघ तुझा जावई घरच्याच लोकांनी सीट बुक करतोय. आणि आता तुम्ही दोघेही 8 दिवसांसाठी जाणार का? आई म्हणाली, हो ना, अरे मागच्याच वेळी महिनाभराची ट्रिप करून आलो तरी रुद्रचं मन भरत नाही आम्हाला फिरवून. पद्मिनी म्हणाली, आई आहे वय तोपर्यंत फिरून घ्या ना.
आता त्यानं एवढं प्रेमानं केलंय म्हटल्यावर जावंच लागेल. विशाल म्हणाला, ठीक आहे, आणि एक काम कर, तुझं जे काही देवाचे नवस पेंडिंग असतील तर ते सगळे पूर्ण करून ये आई. पद्मिनी म्हणाली, आई मी तयारीला लागते तुमच्या पॅकिंगच्या, आणि कोरडा खाऊ काय करू ते पण सांगा. ती असं म्हणाली आणि इतक्यात पुन्हा पद्मिनीच्या उलट्या व्हायला लागल्या. ती बेसिनकडे पळाली आणि आई म्हणाल्या, विशाल अरे नवस करायच्या आधीच नवस फळला बघ. आधी आता बहुतेक देव मला मी काही न मागता सगळं देणार आहे. विशाल हसून मला, म्हणजे आई पद्मिनी पुन्हा प्रेग्नेंट आहे? आई खूप खुश होऊन म्हणाली, हो रे, पद्मिनी पुन्हा प्रेग्नेंट आहे.
पण यावेळी एक गोड गोड.
दामिनी पाहिजे छोटी, मुलीशिवाय घराला शोभा नसते रे विशाल. विशाल म्हणाला, ते मला काय सांगतेस, ते सांग तुझ्या देवाला की मुलगीच हवी, मी तर माझं काम केलं. मग आता आई मुलगी होऊ दे म्हणून नवस कर, मी तुझे सगळे नवस फेडतो. मग पद्मिनी पुन्हा बाहेर आली. आईनं तिला लोणच्याची वाटी दिली आणि पद्मिनी हसायला लागली. लाजून पुन्हा विशालच्या मिठीत गेली. मग आई म्हणाल्या, अरे पण पद्मनील कुठे आहे? पद्मिनी म्हणाली, तो तुमच्याकडेच आहे ना? आई म्हणाल्या, नाही, हे सुद्धा बेडरूममध्ये आहेत, पण आमच्याकडे नव्हता तो. मग विशालने अचानक त्याचा बेल्ट चाचपला आणि त्याला कळलं की त्याच्या कमरेचा पिस्तूल गायब आहे. आणि तो हबकून म्हणाला, पद्मिनी अगं माझी गन कुठे आहे? पद्मिनी म्हणाली, असेल ना इथेच कुठेतरी, तुम्ही नेहमी ठेवता तिथेच असते. विशाल म्हणाला, नाही पद्मिनी तिथं नाही. आणि पद्मिनी डोक्याला हात लावून म्हणाली, अरे बापरे, म्हणजे पद्मनील गन घेऊन गेला की काय? आणि आता सगळेजण घाबरले, त्याला शोधायला पळाले. इकडे शोध तिकडे शोध अशी शोधाशोध केली, पण तो सापडला नाही. आणि शेवटी पाहिलं तर तो दामिनीच्या रूममध्ये विशालची गन घेऊन बसला होता. नशीब त्याला काही समजलं नाही आणि त्यानं काही केलं नाही. विशालने त्याच्या हातातून गन घेतली आणि म्हणाला, पद्मनील गनला का हात लावलास बेटा? पद्मनील म्हणाला, मला खेळायचं आहे तिच्याशी, मला ती हवी आहे. पद्मनील म्हणाली, अहो तुम्ही ती वर का ठेवून दिली नाही? असं खाली ठेवतात का? किती मोठी रिस्क आहे, आता कळलं ना तुम्हाला? विशाल म्हणाला, अगं मी वरच ठेवली होती कपाटात नेहमीच्या ठिकाणी, तरी पण त्यानं कशी घेतली काय माहीत. मग पद्मिनीनं बेडरूममध्ये जाऊन पाहिलं तर त्यानं एक स्टूल घेतला होता. त्या स्टूलवरून कपाटामध्ये चढून पिस्तूल घेतली होती. खूपच हुशार होता पद्मनील, अगदी विशालसारखा. आणि आता तो रडायला लागला त्या गनसाठी आणि म्हणाला, बाबा मला आत्ताच्या आत्ता तशीच गण हवी आहे. आता त्याला काही समजणार नव्हतंच, कारण तो खूप लहान होता. पण तरीही विशाल म्हणाला, पद्मनील ही खरी गण आहे बेटा, तुला आपण खेळण्यातली खोटी गण आणूया बरं का. आणि पद्मनील म्हणाला, खोटी गण नको बाबा मला, मला खरी खरी गण हवी, अगदी तुमच्यासारखी, आणि तुमच्यासारखा ड्रेससुद्धा हवा. तसे सगळे कौतुकाने बघत होते त्याच्याकडे. आणि आई बाबांना तर बाबांच्या ड्रेससाठी हट्ट करणारा छोटा विशाल आठवला. बाबा आईला म्हणाले, काय गं तुला आठवते का आपले चिरंजीव असाच हट्ट करायचे लहानपणी माझ्याकडे ड्रेससाठी, रायफलसाठी? आई भूतकाळात हरवून गेली आणि म्हणाली, होय हो, बहुतेक ही देशसेवेची परंपरा आपल्या पिढ्यानपिढ्या अशीच चालत राहणार आहे. मग दुपारी विशालचे बाबा गेले, त्याला खेळण्यातली गण घेऊन आले. आणि दुसरा हट्ट म्हणजे त्याचा ड्रेस, खाकी ड्रेस त्याला शिवला. आणि बाबा कसे रुबाबदार डॅशिंग दिसतात.
आणि टोपी घातली की तसं त्याला ड्रेस आणला. आणि मग फक्त नातवाचे हट्ट पुरवत होते बाबा. आणि मग संध्याकाळी जेव्हा विशाल घरी आला तेव्हा पद्मनीलला त्या वर्दीमध्ये पाहून तो खूप भारावून गेला. विशाल आणि त्याला एकत्र उभा करून दोघांचे फोटो काढले आणि आता बाळाचे पाय पाळण्यात दिसतात हे काही सांगायलाच नको. इतक्यात रुद्रचा फोन आला आणि म्हणाला, आई बाबा तुम्ही तयारी करताना निघायची? आणि आई म्हणाली, रुद्र आता मला जमणार नाही रे, कारण आता जबाबदारी वाढली आहे माझी. रुद्रला काहीच कळलं नाही आणि तो म्हणाला, कसली जबाबदारी आई, आता सगळं अग्निहोत्री साहेब आणि ताईवर भार टाकून रिकामे व्हा बरं आणि फक्त एन्जॉय करा या वयात. आई म्हणाल्या, रुद्र अरे आता तू पुन्हा मामा होणार आहेस, समजलं की नाही तुला काही? हे ऐकून रुद्र खुश झाला. पण आता साहेबांची बरोबरी करून पुन्हा एकदा बाळ हवं म्हणावं तर दामिनी तयार होणार नाही म्हणून तो थोडा नाराज झाला. नाहीतर त्याला तर सारखी साहेबांशीच बरोबरी करायची असते ना. मग रुद्रनंही बातमी सगळ्यांना सांगितली आणि सगळे आनंदित झाले. आणि एके दिवशी अचानक रुद्रला एक पत्रिका आली रुपालीच्या लग्नाची. शांता मावशीने रुपालीसाठी सुद्धा एक छान नवरा शोधला होता. आणि आता रुद्र त्या लग्नात खूप राबला. दामिनी सुद्धा खूप मदत करत होती शांता मावशींना. रुद्र अगदी सख्या बहिणीच्या लग्नात राबला होता तसा राबला. त्यानं कुठेच काही कमी पडू दिलं नाही. रुपाली त्याला राखी बांधायची आणि त्यानं त्या राखीचं कर्तव्य पार पाडत लग्नाचा सगळा खर्चसुद्धा केला. शांता मावशीला एक शब्दसुद्धा बोलू दिलं नाही. तुम्ही मला मुलगा मानताना मग मला माझं कर्तव्य करू द्या असं म्हणाला रुद्र. आणि तेही लग्न छान पार पडलं. आणि रुपालीची पाठवणी करताना रुद्र तिच्या नवऱ्याला म्हणाला, भाऊजी आमच्या डंबोला व्यवस्थित सांभाळा बरं का, थोडी अल्लड आहे पण चांगल्या मनाची आहे. तुमचा संसार अगदी सुखाचा करणार ती, यात काही वादच नाही. आणि जर का तिनं काही आगाऊपणा केला, तुमचं ऐकलं नाही तर पहिला फोन मला करा, मग तिला म्हशीसोबत गोट्यात बांधतो की नाही बघाच. हो पण भाऊजी तिचा पुळका येऊन तुम्ही तिच्या मागे जाऊ नका म्हशीच्या गोट्यात, नाहीतर तुम्हालाच रेडा म्हणतील सगळे. असा रुद्र म्हणाला तसे सगळे खूप मोठ्यानं हसले. आता रुपाली गेली नांदायला आणि पंकज सुद्धा सर्व्हिसला लागला होता. रुद्र दामिनी त्याची पक्याची गाण्याची ओळख अजूनही विसरले नव्हते आणि विसरणारही नव्हते. दामिनी आणि रुद्रचा मुलगा सुद्धा हुशार होता. तो सुद्धा रुद्रसारखा कमी मेहनत जास्त पैसा या तत्वातला होता आणि भयंकर खोडकर, सेम टू सेम रुद्रसारखा. बघता बघता दोघांचे बर्थडे जवळ आले होते. विशाल रुद्रचे बर्थडे एकत्र साजरे व्हायचे, तसेच पद्मनील रुद्रनील दोघांचेही बर्थडे साजरे व्हायचे एकत्र. आणि दामिनी म्हणाली, मग ताई आपल्या दोघींचे बर्थडे का नाहीत एकत्र साजरे करायचे? रुद्र म्हणाला, कारण बायका बायकांचं कधीच पटत नाही म्हणून, आम्हा पुरुषांचं लगेच पटतं, स्त्री स्त्रीची दुश्मन असते. दामिनी म्हणाली, रुद्र गप्प बस, तुझं आणि दादाचं तरी कुठे पटत होतं आणि आता खूपच तुम्ही एक आहात असं दाखवता का?
उलट मी आणि ताई खूप क्लोज आहोत एकमेकींच्या. आणि आता विशालच्या आईबाबांची 40वी ॲनिव्हर्सरी होती, त्यानिमित्त सगळे एकत्र आले. रुद्र दामिनी म्हणाला की 40 वर्ष, बापरे, आई बाबा तुम्हाला एक सॅल्यूट केला पाहिजे, तुम्ही इतकी वर्ष एकमेकांसोबत राहिलात. आई म्हणाली, रुद्र यातली निम्मीच वर्ष आम्ही एकत्र राहिलो. सुरुवातीचे 20 वर्ष तर विशालचे बाबा मिलिटरीत होते, कधीतरी यायचं भेटायला पाहुण्यासारखे. सगळ्यांनी त्यांना ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या, जेवण झालं, सगळे दमले होते. आणि सकाळी उठून दामिनी हॉलमध्ये गेले. तिनं तिथं असं काही पाहिलं आणि ती थोडी शॉक झाली. हळूच पुन्हा आल्या पावली परत गेली आणि प्रत्येकाच्या रूममधून सगळ्यांना बाहेर बोलवून घेतलं. विशाल, पद्मिनी, आई बाबा, रुद्रचे आई बाबा आणि रुद्र या सगळ्यांना तिने हॉलमध्ये बोलवलं आणि गुपचूप बसा असा इशारा केला. तसं सगळ्यांनी स्वतःच्या तोंडावर बोट ठेवलं आणि समोर पाहिलं तर तिथं पद्मिनीने त्याच्या हातात बंदूक घेतली होती, त्याची छोटी खातीलच्या छातीवर बंदूक रोखून तो म्हणत होता, Rudranil Deshmukh, you are under arrest, मी तुम्हाला अटक करत आहे.
आणि रुद्रनील वर्दी घातली होती, डोक्यावर छोटी पिकॅप घातली होती.
तसं हे ऐकलं आणि सगळ्यांना शॉक बसला आणि सगळेजण ते कौतुकानं बघत बसले. आता पुढे काय होतं याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती. आणि रुद्रनील सरेंडर होत दोन्ही हात वर करून म्हणत होता, माझा गुन्हा काय आहे इन्स्पेक्टर, मी काय केलंय? पद्मनील म्हणाला, तू माझ्या कलर पेन्सिल का चोरल्या? रुद्रनील म्हणाला, मग तुला दुसऱ्या मिळणार नाहीत का? माझे बाबा तुला आणून देतील, त्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि अशा 1000 पेन्सिलचे बॉक्स ते आणतील माझ्यासाठी, मग मी तुला त्यातली एक पण देणार नाही. आणि रुद्रनील रागात म्हणाला, आणि मला त्यातली एक सुद्धा नको, तू माझी माझी पेन्सिल मला परत दे. आणि खट्याळ रुद्रनील म्हणाला, ती तर गेली. पद्मनील तसाच रागात गण रोखून म्हणाला, कुठं गेली? आणि रुद्रनील म्हणाला, मी त्याचं रॉकेट केलं आणि उडवलं आणि ती शेजारच्या घराच्या गच्चीवर गेली. आणि पद्मनील चिडून म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझी पेन्सिल फेकून देण्याची? रुद्रनील रागात म्हणाला, आणि तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर पिस्तूल रोखण्याची? असं म्हणून त्यानं ती खोटी गण हिसकावून घेतली आणि मोडून टाकली. पद्मनील आता खरं खरं चिडला आणि त्यानं रुद्रनीलच्या कानाखाली वाजवून दिली. तसा रुद्रनीलही चिडला आणि दोघांची तिथेच मारामारी सुरू झाली. तसे आता सगळे खूप खूप हसून पुढे आले. विशालने रुद्रनीलला उचलून घेतला, रुद्रनं पद्मनीलला उचलून घेतला, तरीही दोघे एकमेकांच्या अंगावर धावून जातच होते.
शांत बस.
आणि दामिनी आता रुद्रनीलला ओरडली आणि म्हणाली, तो मोठा आहे ना तुझ्यापेक्षा, का चिडतेस?
आणि विशाल म्हणाला, दामिनी तू बावळट आहेस का ग? दोघेही लहान आहेत दे ना सोडून.
आणि रुद्र म्हणाला, ओ साहेब, माझ्या बायकोला बावळट म्हणायचं नाही बरं का, नाहीतर बघाच मग. आणि छोटा रुद्रनील म्हणाला, बाबा बायको म्हणजे काय असतं हो, आणि मी कोणाला बायको म्हणू? आणि रुद्र पद्मिनीच्या पोटाकडे इशारा करून म्हणाला, बायको म्हणजे काय असतं ते नंतर सांगेन, पण सध्या ती बघ, तिथं असेल तुझी बायको.
आता अग्निहोत्री साहेब, नक्की तुम्हाला मुलगीच होणार आणि ती या रुद्रचीच सून होणार. देशमुख अग्निहोत्री पुन्हा एकमेकांचे व्याही होणार. अभिनंदन अग्निहोत्री साहेब. आणि विशाल थोडा भाव खात म्हणाला, ए अजिबात नाही, मी माझी मुलगी तुझ्या मुलाला कधीच देणार नाही. आणि रुद्र हसून म्हणाला, मागितली कुणी, ती तर आपोआप चालून येणार आमच्या घरी, जशी तुमची बहीण आली तशी. लावताय का पैज? लावत असाल तर लावा. आणि आता विशालने त्याला दोन्ही हात जोडले आणि म्हणाला, तुला साष्टांग नमस्कार. तसा रुद्र म्हणाला, मुलीचे बाप म्हणून आत्तापासूनच हात जोडताय? आणि विशालनं आता रुद्रची मान पकडली आणि म्हणाला, गाढव कुठला. रुद्र म्हणाला, साहेब गाढव असला तरी जावई आहे, जरा तरी मान ठेवा आणि माझी मान सोडा. तसे पुन्हा सगळे खूप खूप हसायला लागले.